सहवास भाग 1. मी प्रेग्नेंट आहे. आपल्या हातातल्या प्रेग्नन्सी किटला बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. डोळ्यासमोर अंधारी यायला लागली. ते किट तिच्या हातातून खाली पडलं. विश्वास बसत नव्हता तिला की ती प्रेग्नेंट आहे. अजून तिचं लग्नही झालं नव्हतं. तिला साधा बॉयफ्रेंडही नव्हता. नेहमी आपल्या सीमेत राहणारी रावी आज तिच्या पोटात कोणाचं तरी बाळ होतं. तिला विश्वास बसत नव्हता, पण विश्वास ठेवावा लागणार होता. चूक झाली होती तिच्याकडून, खूप मोठी चूक. 2 महिन्यांपूर्वी ती कोणाच्या तरी मिठीत होती. त्याच्यापुढे तिने स्वतःला समर्पित केलं होतं. शुद्ध दोघांनाही नव्हती. दोघेही नशेमध्ये होते. दोघांच्या शरीराला एकमेकांची गरज होती. तेव्हा त्यांनी जे केलं ते नशेत असताना केलं. का आपण त्या हॉटेलमध्ये गेलो? का आपल्यासोबत असं झालं? का आपण स्वतःवर कंट्रोल करू शकलो नाही? का आपण त्याच्या मिठीत स्वतःला झोकून दिलं? का का का? तिने आपल्या डोक्यात जोरजोरात मारायला सुरुवात केली. रावी, रावी प्लीज बाहेर ये. काय झालं ते तरी सांग. तिचा मित्र अनिकेत तिला बाहेरून आवाज देत होता. ती कॉलेजमध्ये चक्कर येऊन पडली म्हणून तिचा मित्र अनिकेत तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला होता. तिला शुद्ध आल्यानंतर नर्सने तिला प्रेग्नन्सी किट दिलं. तेव्हाच ती हादरली होती. पण अनिकेतने तिला मनाची शंका दूर करण्यासाठी ती टेस्ट करायला सांगितली आणि रिझल्ट पॉझिटिव्ह आला. अनिकेत, संपलं सगळं. आता कुठल्या तोंडाने मी माझ्या आईबाबांसमोर जाऊ? किती विश्वास होता त्यांचा माझ्यावर, पण सगळं गमावलं मी. ती जोरजोरात रडायला लागली. बाहेर उभी असलेली नर्स त्यांच्याकडे बघायला लागली. तरी नशीब त्याने स्पेशल रूम घेतली होती, म्हणून तिचं बोलणं कोणी ऐकू शकत नव्हतं. तुम्ही प्लीज बाहेर जा, मी बोलतो तिच्याशी, अनिकेत म्हणाला. तशी ती नर्स बाहेर गेली. आजकालची मुलं आईबाबांची इज्जत वेशीला टांगायला मागे पुढे बघत नाही. ती नर्स मनात बडबडत निघून गेली. रावी प्लीज बाहेर ये, आपण सगळं ठीक करू. त्याला तिची काळजी वाटत होती. काहीच ठीक होणार नाहीये. तिचं रडणं थांबतच नव्हतं. अनिकेत हतबल झाला. त्याचीच चूक होती. तिला नव्हतं नाही यायचं त्याच्यासोबत पार्टीत, पण हट्टाने तो तिला आपल्यासोबत घेऊन गेला. तो आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये मग्न झाला आणि माहीत नाही तिला कोणी कसं ते ड्रिंक दिलं. ती तिथून कधी निघून गेली त्याला समजलंच नाही. त्यानंतर त्याने तिला खूप शोधलं. सकाळपर्यंत तो तिला शोधत होता. सकाळी तिचा कॉल आला तसा तो धावत पळत तिच्याकडे गेला. तरी ती आपलं तोडकं मोडके कपडे सांभाळत चालत येत होती. तिला धड चालता येत नव्हतं. केस अस्ताव्यस्त झालेले, खांद्यावरून ड्रेस सरकलेला. तिचा अवतार बघून तोच आतून कोसळला होता. त्या दिवशी रात्री तिच्यासोबत जे झालं त्यातून ती सावरली नव्हती. तर आता हे प्रेग्नेंट.
खूप मोठा घाव तिच्या मनावर झाला होता. कशी सावरणार होती ती स्वतःला? अनिकेतला रडू यायला लागलं. माझंच चुकलं, माझंच चुकलं रावी. मी तुला त्या पार्टीत न्यायला नको होतं. मी जर तुला घेऊन गेलो नसतो तर हे सगळं झालंच नसतं. तो सुद्धा डोक्याला हात लावून रडत होता. त्याची सगळ्यात चांगली मैत्रीण, जिचं आयुष्य त्याच्यामुळे उद्ध्वस्त झालं होतं. स्वतःलाच तो दोषी मानत होता. आई बाबा, I am sorry. Ravi आपला चेहरा हातात लपवून रडत होती. किती स्वप्न घेऊन ती गावाकडून शहरात आली होती. तिच्या आईवडिलांना तिच्याकडून किती अपेक्षा होत्या. एकुलती एक, लाडात वाढलेली, अभ्यासात हुशार होती. गावाकडे पुढच्या शिक्षणाची सोय नव्हती म्हणून तिला मुंबईसारख्या मोठ्या शहरात पाठवलं. पण तिने काय केलं? त्यांच्या विश्वासाचा खून केला. आता कुठल्या तोंडाने ती आपल्या आईवडिलांसमोर जाणार होती? शिकून मोठं व्हायचं स्वप्न तिने आपल्या हाताने उद्ध्वस्त केलं होतं. रावीने बराच वेळ शांत व्हायला घेतला. बाहेर अनिकेत अजूनही तसाच बसून होता. रावी आपल्या तोंडावर पाणी मारून बाहेर आली. तिला आता यातून मार्ग काढायचा होता. ती बाहेर आली आणि अनिकेतकडे बघितलं. तसा तो पटकन तिच्या जवळ आला आणि तिच्या गळ्यात पडून रडायला लागला. चूक झाली आहे अनिकेत, आता ती चूक सुधारायची आहे. मला नको ते बाळ. माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाईल. मला माहीत आहे मी खूप मोठं पाप करत आहे, पण मी तरी काय करू? ती त्याला बिलगून रडायला लागली. नव्हतं पटत तिच्या बुद्धीला हे सगळं. त्या निष्पाप जीवाचा बळी तिला घ्यायचा नव्हता. त्यात त्याची काहीच चूक नव्हती. पण या जगात येऊन सुद्धा त्याला काय मिळणार होतं? फक्त अपमान. पण त्याचा जीव घेण्याचा तिला काय अधिकार होता? चूक तिने केली, मग शिक्षा त्याने भोगायची का? त्या निष्पाप जीवाला का शिक्षा करायची? त्याचा का जगण्याचा आनंद हिरावून घ्यायचा? तिचं मन लगेच बदललं. अनिकेत, मी नाही माझ्या बाळाला मारू शकत. नाही होत हिंमत माझ्याकडून. माझाच अंश आहे तो. मी कसं त्याला मारायचं विचार करत होते. ती पॅनिक झाली. मी जन्म देणार त्याला. मी एकटी त्याचा सांभाळ करेल. मला माहीत आहे यामुळे मी माझ्या आईवडिलांना कायमचं गमावेल, पण या जीवाचा मी बळी नाही घेणार. मी जन्म देणार माझ्या बाळाला. तिचा अचानक बदललेला निर्णय बघून अनिकेतला धक्का बसला. पण त्याला तिचा स्वभाव माहीत होता. तिला कधीच कोणाचं दुःख बघवत नव्हतं. मग तिच्या बाळाच्या बाबतीत ती असा विचार करू शकते कसा? रावी, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. मी या सगळ्याला कारणीभूत आहे. तुझी यात काहीच चूक नाही. माझ्यामुळे झालं आहे ना, मग मीच ठीक करणार. तो तिच्यापासून बाजूला झाला. तू कसा ठीक करणार आहेस अनिकेत? ती म्हणाली. मी तुझ्या पोटात वाढणाऱ्या बाळाला स्वीकारायला तयार आहे. बाप म्हणून मी त्याची जबाबदारी घेतो. अनिकेत म्हणाला तसं तिच्यावर आभाळ कोसळलं.
अनिकेत, काय बोलतोयस तू? तो जे बोलला त्यामुळे तिला धक्का बसला. बरोबर तेच बोलतोय मी. चूक माझ्याकडून पण झाली आहे. त्या दिवशी त्या हॉटेलमध्ये मी तुला जबरदस्ती घेऊन गेलो, त्यामुळे तुझ्यासोबत हे सगळं झालं. आपण दोघे या बाळाचा सांभाळ करूया, तो तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. मी त्याला बाप म्हणून माझं नाव लावेल. या समाजात तो अनिकेत रावत या नावाने ओळखला जाईल. त्याचा बाप जिवंत असताना. अचानक एक करारी आवाजाने त्या दोघांचं लक्ष वेधलं. समोरच्या व्यक्तीला बघून रावीचा श्वास अडकला. हा तोच होता ज्याच्यासोबत तिने त्या दिवशी पूर्ण रात्र घालवली होती. रात्री जरी तिला नशेत कळालं नव्हतं, पण सकाळी उठल्यावर तिने त्याचा चेहरा बघितला होता. Rajveer Khanwilkar, luxury items manufacturing कंपनीचा मालक, कोट्याधीश होता तो. खानविलकर परिवारातला सगळ्यात मोठा मुलगा. त्याचा औरा खूपच खतरनाक होता. जबरदस्त हँडसम होता. त्याच्यासमोर उभं राहायला सुद्धा व्यक्तीमध्ये क्वालिटी लागते. आज तोच राजवीर खानविलकर एका मुलीला शोधत तिच्यापर्यंत आला होता. त्या दिवशी ती त्याला रूममध्ये कशी आली? त्याला फसवण्यासाठी कोणीतरी हे केलं आहे. तो कोण आहे याचा जाब विचारण्यासाठी तो तिला शोधत होता. तिला शिक्षा करण्यासाठी आला होता. आज त्याने तिला शोधलं, पण तिचं बोलणं ऐकून तो स्तब्ध झाला होता. ती आई होणार होती त्याच्या बाळाची, आणि कोण कुठला मुलगा त्याच्या बाळाला आपलं नाव द्यायला निघाला होता. त्याला बघून रावीचे हातपाय थंड पडले. अनिकेत प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघत होता. राजवीर त्या दोघांसमोर येऊन उभा राहिला. राजवीर खानविलकर, त्याच्या पोटात वाढणाऱ्या बाळाचा बाप. त्याने आपली ओळख करून दिली. राजवीर खानविलकर नाव ऐकून अनिकेत शॉक झाला. इतका श्रीमंत माणूस आणि त्याचं बाळ रावीच्या पोटात, म्हणजे त्या दिवशी रावी याच्यासोबत होती. माझ्या बाळाचा बाप म्हणून दुसऱ्या कोणाचं नाव लावण्याची तुझी हिंमत कशी झाली? तो खूप रागात रावीला बोलला. ती तर त्याला बघून धक्क्यातच गेली होती. श्वास घ्यायचा विसरली होती. तो कोण होता तिला माहीत नव्हतं, पण आता तो तिच्या पोटातल्या बाळावर हक्क दाखवत होता. राजवीर खानविलकर, ज्या गोष्टीवर त्याचा हक्क असतो तो मिळवल्याशिवाय तो शांत बसत नव्हता. आणि इथे तर त्याचा अंश होता, खानविलकरांचा वारस होता. असा कोणी ऐरागैरा त्याच्या बाळाला नाव देणार? सहनच झालं नाही त्याला ते. हे बाळ माझं आहे, त्याच्या नावापुढे माझं नाव लागेल, राजवीर खानविलकरचं नाव लागणार. तो तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलला. रावीच्या कपाळातून घामाचं धार आली. तिला अचानक चक्कर आली आणि तिने आपलं अंग सोडून दिलं. तसा अनिकेत तिला सावरायला पुढे झाला, पण तेवढ्यात तिला राजवीरच्या मजबूत हातांनी पकडले आणि अनिकेतला तिच्यापासून दूर ढकलले. दूर राहायचं, परत तिच्या आसपास फिरायचं नाही. त्याने अनिकेतला धमकी दिली. अनिकेतला राग आला. मध्येच येऊन टपकला आणि त्याच्या मैत्रिणीवर हक्क दाखवायला लागला. कितीही श्रीमंत असला म्हणून तो काहीही बोलेल का?
आणि काहीही करेल. अनिकेत खपवून घेणार नव्हता. मैत्रीण आहे ती माझी. त्या दिवशी जे झालं ते चुकून झालं, पण तुम्ही असं अचानक येऊन तिच्या बाळावर हक्क दाखवू शकत नाही, अनिकेत म्हणाला. तसं राजवीरच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं. तुझ्या मैत्रिणीशी माझं काही घेणं देणं नाहीये, पण तिच्या पोटात वाढणारं बाळ माझं आहे, असं म्हणून राजवीरने तिला दोन्ही हातांवर उचललं. कुठं घेऊन चालला आहात तिला? अनिकेतने पटकन पुढे होऊन त्याला आडवा झाला. तुला उत्तर देण्यासाठी मी बांधील नाही, तरीसुद्धा तुला सांगून जातो. आता तुझ्या मैत्रिणीला तू कायमचं विसरायचं, कारण ती आता या राजवीर खानविलकरची आहे. तिच्या पोटातल्या बाळासहित मी तिला स्वीकारत आहे, असं म्हणून राजवीरने आपल्या गार्डला इशारा केला. तसं त्यांनी अनिकेतला खेचून मागे केलं आणि राजवीर रावीला घेऊन पुढे निघून गेला. तुम्ही तिच्या मर्जीशिवाय तिला घेऊन जाऊ शकत नाही, राजवीर खानविलकर. अनिकेत मागून ओरडत होता. अनिकेत त्या गार्डच्या हातून निसटण्याची धडपड करत होता, पण नाही जमलं त्याला. राजवीर रावीला घेऊन आपल्या गाडीत बसला. जॅक, फार्म हाऊस, तो म्हणाला. तसा गाड्यांचा ताफा त्याच्या फार्म हाऊसवर निघाला. रावी बेशुद्ध होती. तिला माहीत नव्हतं ती कुठे चालली आहे आणि तिचं पुढे काय होणार आहे. पण तिच्या शेजारी बसलेल्या राजवीरला मात्र माहीत होतं आता पुढे काय करायचं आहे. त्याचा निर्णय झाला होता. त्याने एकदा तिच्याकडे बघितलं आणि आपल्या गळ्यातलं टाय सैल केला. राजवीर तिला घेऊन फार्म हाऊसवर आला. तिच्यासाठी डॉक्टर आणला. तिला चेक करून डॉक्टर बाहेर आले. त्यांनी थोड्या वेळात शुद्ध येईल म्हणून सांगितलं. जॅक डॉक्टरला घेऊन गेला आणि राजवीर रावीसमोर सोफ्यावर बसला. त्याची नजर तिच्यावर होती. त्या दिवशी सकाळी त्याला जाग आली तेव्हा ती निघून गेली होती आणि त्याचा खूप मोठा प्रोजेक्ट त्याच्या हातातून गेला. खूप चिडला होता तो. तिच्यामुळे आपला ड्रीम प्रोजेक्ट गेला. तिला कोणी पाठवलं असेल याचा तो शोध घेत होता. ती सापडली तर तिचा मागचा सूत्रधार लगेच मिळेल. पण इथे तर सगळं उलटच झालं. भयंकर राग येत होता त्याला, पण तिच्या पोटात बाळ आहे म्हणून तो स्वतःला शांत करत होता. त्याला माहीत होतं ते बाळ त्याचंच आहे, कारण त्या रात्री तिला जो त्रास झाला त्यावरून तिची पहिलीच वेळ होती हे त्याच्या लक्षात आलं. त्याला रात्रीचे त्याचे क्षण थोडे थोडे आठवत होते. तो स्वतः आउट ऑफ कंट्रोल झाला होता. त्याच्या मेंदूला माहीत होतं तो चूक करत आहे, पण तेव्हा त्यांचं शरीर त्याला साथ देत नव्हतं. त्यात ती त्याला सिड्यूस करत होती. तिच्याकडे बघत असताना तिच्या डोळ्यांच्या पापण्या त्याला हलताना दिसल्या. तसा तो तिच्याकडे रोखून बघायला लागला. रावीने डोळे उघडले. तिला काही सेकंद ती कुठे आहे कळायला वेळ लागला. तिने सहज बाजूला नजर वळवली आणि तिला राजवीर दिसला. ती घाबरली आणि पटकन उठून बसली. अनिकेत कुठं आहे? मी इथे कशी आली? ती घाबरून म्हणाली. अनोळखी जागा, अनोळखी व्यक्ती, त्यात त्याची करडी नजर तिच्यावर स्थिरावलेली.
आजपासून तू माझ्यासोबत राहायचं. तो म्हणाला तशी तिच्यावर वीज कोसळली. नाही, मी नाही राहू शकत तुमच्यासोबत, मला जायचं आहे. ती पटकन बेडवरून उठली आणि दरवाजाकडे पळत जायला लागली. तसा त्याचा पारा चढला. रावीनं दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो दरवाजा उघडतच नव्हता. कसा उघडणार होता? त्याला राजवीर खानविलकरने परमिशन जी दिली नव्हती. प्लीज दरवाजा उघडा, मी तुमच्यापुढे हात जोडून माफी मागते. त्या दिवशी जे झालं त्यासाठी मी तुमची माफी मागते. प्लीज मला इथे जाऊ द्या, इथून जाऊ द्या, ती रडत म्हणाली. पण तिच्या रडण्याचा त्याच्यावर काही परिणाम झाला नाही. तो तसाच सोफ्यावरून उठला आणि आपले हात खिशात घालून तिच्याकडे चालत आला. तशी ती घाबरून एकदम दरवाजाला चिटकून उभी राहिली. आज आपलं लग्न आहे, तयार राहा. काय होईल पुढे? रावी तयार होईल का लग्नाला? बघूया पुढील भागामध्ये. कथा कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe. Thanks for watching.